नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला भुईमूग लागवड या पिकावर माहिती घ्यायची आहे. जे कोणी भुईमूग लागवड करत असताल त्यासाठी हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे. जे कोणी व्हिडिओ बघत असताल त्यांनी लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे शेतकरी ब्रँड पुंडे agriculture. तर चला बघूया. हो, हे ह्याला 35 ते 40 दिवस लागवड करून झालेले आहेत. आता ह्यामध्ये अशी टेज आहे की ते जेणेकरून आऱ्या सुटायचा पिरियड झालेला आहे. हे वाण आहे टॅग 24, जेणेकरून सगळेजण वापरतात, हीच जात आहे. आणि आता ह्याला आऱ्या सुटत आहेत, तर आपण ह्याच्यावर पूर्ण माहिती घ्यायची आहे. अशी आऱ्या सुटत आहेत, कुठं कुठं फुलं आहेत, कुठं कुठं अंड्यामध्ये पण हा स्टेजमध्ये आलेला आहे. हे बघा, दिसत आहे तुम्हाला आऱ्या. तर ह्याला पहिल्यांदा सुरू आपण भिजून घेऊन ह्या ठिकाणी ह्या भुईमूग पेरलं गेलेलं आहे. तर 15 ते तापमान 15 ते 20 अंश सेल्सिअस ह्याला तापमान लागतं. त्यानंतर पाणी एक 2 दिवस आड, 3 दिवस आड ह्याला पाणी देण्याची गरज आहे. जानेवारी ते फेब्रुवारीमध्ये या भुईमुगाची लागवड केली जाते. सर्व शेतकऱ्यांनी हे महत्त्वाचा मुद्दा लक्षात ठेवा की फेब्रुवारीच्या नंतर तुम्ही भुईमुग लागवड करू नका, कारण तापमानाचं प्रमाण जास्त असल्यामुळं हे जास्त प्रमाणात तुम्हाला उत्पन्न होणार नाही. त्यासाठी जानेवारी 15 ते 15 फेब्रुवारीपर्यंत तुम्ही कधी पण याची लागवड करून घ्यावी. याच्यावर मेन रोगाचा जर विचार म्हणजे आपण फवारणी बघितलं घेऊ, जर पेरणी रान भिजून घेतला असताल आणि पेरायचं जर असेल तर पेरणी केल्यानंतर 72 तासामध्ये एक तुम्हाला औषध भेटतं पेंडामिथिल नावाचं, ते कंटेन असणारं, ते तुम्ही याच्यावर 72 तासाच्या आत उगवण्याच्या येण्याच्या अगोदर तुम्ही याची पेंडामिथिलची फवारणी करू शकता. आणि जेणेकरून तुम्हाला जर पुन्हा जर घ्यायचं असेल तर ह्या पिरियडला तुम्हाला ह्या तणाला जर हे करायचं असेल तर इमायझर थायपर नावाचं जे कंटेन असणारं कुण्याही कंपनीचं एक चांगल्या कंपनीचं ब्रँड तुम्ही वापरून ह्याचा नायनाट करू शकता. ते तुम्हाला 28 दिवस ते 35 दिवसाच्या आत याची फवारणी करून घ्यायची आहे. ह्याच्यावर मेजर रोग जर तुम्ही विचार केला तर मी तुम्हाला दाखवून बी देईल. हे दिसतंय अशा प्रकारे, हे बघा, हे अशा प्रकारे ह्याच्यावर जास्त करून तांबेरा आणि टिक्का डिसीज पडतो. ह्याला टिक्का डिसीज असे म्हणतात. तर ह्याला मँकोजब आणि डायमिथॉईल 25 ग्राम आणि कार्बॅन्जिम 25 ग्राम याची फवारणी केल्यावर अजिबात ह्याच्यावर टिक्का वगैरे रोग येत नाही. आणि एक पाणी गुंडाळणारी अळी, पाणी गुंडाळणारी अळी, पाणी कुतरणारी अळी अशा प्रकारे ह्याच्यावर जे अळी असते त्याच्यावर तुम्ही साध्या प्रकारे सोप्या ह्याच्यात सांगायचं झालं तर अळीमध्ये तुम्ही भुईमुगाला अशी काही जास्त महागली औषध घ्यायची गरज नाही. यामध्ये फक्त तुम्ही एकच क्विनालफॉस किंवा क्लोरो 20% किंवा 50% याच्यावर फवारणी करायची. फक्त ह्याच्यावर बुरशीनाशक आहे ते आपल्याला चांगल्या प्रकारे चांगल्या कंपनीचं घेऊन याची फवारणी करायची बस. ह्याच्यावर मेजर रोग म्हणजे टिक्का डिसीज हाच असतो, त्यानंतर दुसरं कोणतं नाही. त्यानंतर तुम्ही ह्याच्यावर क्लोरो किंवा क्विनालफॉस याची फवारणी करा बस, काही खर्च कमी येईल, लागवड देखील चांगली होईल. फक्त रोगाला कंट्रोल केली की संपला विषय. चला धन्यवाद. माझा व्हिडिओ कसा वाटला लाईक आणि कमेंट करायला विसरू नका.